लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील रामशेज किल्ला परिसरात नवीन उद्योगाला जागेसाठी ना हरकत प्रमाणपत्राच्या मोबदल्यात 1.5 लाखाची लाच स्वीकारणारा राज्य पुरातत्व आणि वस्तू संग्रहालय संचालनाचा संचालक डॉक्टर तेजस गर्गेला निलंबित करण्यात आलेला आहे. दरम्यान एसीबीकडे हजेरी आणि तपासात सहकार्याच्या अटीवर त्याला 12 जूनला अटकपूर्व न्यायालयाकडून मंजूर करण्यात आलेला असून त्याची अटक टळलेली आहे. प्रमाणपत्रासाठी पुरातत्व खाते सहाय्यक संचालक आरती आळे हिने या लाचेची मागणी केलेली होती. यामध्ये निम्मी रक्कम स्वाक्षरी करणाऱ्या डॉक्टर गर्गेची असल्याचं सांगण्यात आलेलं होतं. रजेवर असताना आळेला निवासस्थानी लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलेलं होतं. यावेळी आळे हिनं तक्रारदार आणि पथकासमोरच डॉक्टर गर्गेला तुमचा हिस्सा घेतला असल्याचं संभाषणात सांगितलं होतं. त्यानुसार एसीबीने डॉक्टर गर्गे आणि आळे विरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात 7 मे रोजी गुन्हा दाखल केला होता. गर्गे फरार होता. अटक टाळण्यासाठी जिल्हा न्यायालयात अर्ज फेटाळल्यानंतर त्याने उच्च न्यायालयात धाव घेतलेली होती. एसीबीने डॉक्टर गर्गेच्या Mumbai तील शासकीय निवासस्थानी झडती घेतली. नाशिकमध्ये 2 फ्लॅट, पुण्यातील 1 फ्लॅट असा सुमारे 1.5 ते 2 कोटींची मालमत्ता आणि पत्नीच्या खात्यावर 20 लाखांची रोकड आणि इतर मालमत्ता पथकाच्या हाती लागलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.